<laughs> चले बबलू.
ये त्योहार तो बहाना है, हमें खुशियों को घर लाना है. अपनों के संग लगे सब कुछ फाइव स्टार, साथ बनेगी स्टार वाली बात.
STAR INDIA न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंकिता गायकवाड, पुणे प्रतिनिधी. लोन आणि सबसिडी एक्स्पो 2025चे आयोजन. पुण्यातील उद्योजक आणि स्वतंत्र व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या उद्योजकांना विविध शासकीय योजना, बँकांच्या योजना, वित्तीय संस्था देत असलेल्या योजना आणि शासकीय अनुदानाच्या योजना याबाबत माहिती देण्यासाठी आणि उद्योजकतेला प्रोत्साहन देण्यासाठी मराठा एंत्रेप्रेन्युअर असोसिएशनच्या वतीने पुण्यात पहिल्यांदाच लोन आणि सबसिडी एक्स्पो 2025चे शुक्रवार दिनांक 25 रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 7पर्यंत सिद्धी बँकवेट, DP road, Pune येथे आयोजन करण्यात आले आहे. सर्वांसाठी प्रवेश विनामूल्य असणार आहे. STAR INDIA NEWS संपादक प्रकाश लोंढे.
मराठा एंटरप्रेन्योर्स असोसिएशनतर्फे आम्ही सर्व इथे पदाधिकारी आलेले आहोत पत्रकार परिषदेमध्ये. तर माझं नाव राजेश कोडे, मी ट्रेजरर आहे आणि इथे आमचे माजी अध्यक्ष आणि बाकी सगळे पदाधिकारी आहेत. तर परवा म्हणजे शुक्रवारी 25 तारखेला सकाळी 10 ते संध्याकाळी 7पर्यंत MEA loan and subsidy expo असं सिद्धी बँक्वेट हॉलला आपण हे प्रदर्शन आणि परिसंवाद आयोजित केलेले आहेत. त्यामध्ये विविध बँकांचे टॉप लेवलचे अधिकारी हे परिसंवादामध्ये सामील होणार आहेत. त्याचबरोबर सबसिडी देणाऱ्या ज्या संस्था आहेत, DIC, मेडा यांचे पण टॉप लेवलचे अधिकारी येणार आहेत. तर ते परिसंवादाचे कार्यक्रम आहे तो MEAच्या मेंबरसाठी आणि इतर काही ज्या बिझनेसच्या संस्था आहेत, जसं मगाशी पण मी बोललो, जितो, क्रीडाई, MBBA, तर या संस्थासुद्धा त्यांचे मेंबर्स, त्यांचे कमिटी मेंबर्स हे पण येणार आहेत. आणि बाकी जे स्टॉल्स असणार आहेत सर्व बँकांचे आणि सबसिडी देणाऱ्या संस्थांचे, ते पूर्ण फुल डे 10 ते 7 आणि ओपन फॉर ऑल असणार आहे आणि त्याच्यामध्ये कुठलाही कुठलाही प्रवेश शुल्क वगैरे नाही आहे.
काय नेमका उद्देश आहे?
हा करण्यामागचा उद्देश असा आहे की लोकांचा म्हणजे MEAच्या मेंबर्सचं पण आणि एक सामान्य माणसाला पण एक प्लॅटफॉर्म मिळावा बँकांशी अप्रोच करायला. कारण नॉर्मली बँकांना अप्रोच चुकीच्या ठिकाणावरून केला जातो, म्हणजे चुकीच्या पद्धतीने की योग्य माणसापर्यंत पोहोचतच नाही. आता जर बँकांनी तिथे स्टॉल्स लावलेत तर तिथे त्यांचे